गझल संग्रहाचं नाव आहे नक्की आहे एक सुनामी.
नमस्कार. माझे मित्र श्री दत्तप्रसाद जोग यांच्या एका गझल संग्रहाचं प्रकाशन आहे डिंपल प्रकाशनच्या वतीनं. येत्या अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यामध्ये ते प्रकाशन होणार आहे. अतिशय सुंदर गझल लिहितात. म्हणजे मी त्यांच्या गझल वाचतो, मी त्यांची गझल सादर पण केलेली आहे आणि गेली अनेक वर्ष ते गझल लिहितात. फार सुंदर पुस्तक आहे. त्यांनी मला त्यांच्या काही गझल पाठवलेल्या आहेत या पुस्तकातल्या आणि त्यातल्याच काही गझलेमधले शेर मी आज सादर करणार आहे. आज रामनवमी आहे आणि रामनवमीच्या दिवशी त्यांनी रामावर लिहिलेला एक सुंदर शेर आहे आणि तो मी पहिल्यांदा सादर करणार आहे. आणि रामापाशी, प्रभू श्री रामचंद्रांच्या पाशी मी अशी विनंती करणार आहे, प्रार्थना करणार आहे की त्यांच्या या गझल संग्रहाला खूप यश मिळो. रामा असे एकदा अस्तित्व कर, रामा असे एकदा अस्तित्व कर, माझे तुझे वेगळे वाटू नये, माझे तुझे वेगळे वाटू नये. रामा असे एकदा अस्तित्व कर, माझे तुझे वेगळे वाटू नये. कानात काळ देहाच्या सारखा सांगतो आहे, कानात काळ देहाच्या सारखा सांगतो आहे, फाटकी मनाची झोळी भरण्याची खात्री नाही, फाटकी मनाची झोळी भरण्याची खात्री नाही. कानात काळ देहाच्या सारखा सांगतो आहे, फाटकी मनाची झोळी भरण्याची खात्री नाही. कुठल्याही मातीशी, कुठल्याही मातीशी ठेवू वैर नको, कुठल्याही मातीशी ठेवू वैर नको, कुठे समजते शेवटचा श्वास कुठे, कुठे समजते शेवटचा श्वास कुठे. कुठल्याही मातीशी ठेवू वैर नको, कुठे समजते शेवटचा श्वास कुठे. मी चुकून लावला फोन तुला हे म्हटले, मी चुकून लावला फोन तुला हे म्हटले, सांगणार कारण काय आहे त्यावेळी, सांगणार कारण काय आहे त्यावेळी. मी चुकून लावला फोन तुला हे म्हटले, सांगणार कारण काय आहे त्यावेळी. बघा काय लिहिले सुंदर. सुखे थांबली दार पुरे खुलण्यासाठी, सुखे थांबली दार पुरे खुलण्यासाठी, शिरली आत फटीतून पण काही दुःखे, शिरली आत फटीतून पण काही दुःखे. सुखे थांबली दार पुरे खुलण्यासाठी, शिरली आत फटीतून पण काही दुःखे. एखादा क्षण असा तुझ्या सोबत मिळतो, एखादा क्षण असा तुझ्या सोबत मिळतो, तृप्त वाटते अख्खे जीवन जगल्यागत, तृप्त वाटते अख्खे जीवन जगल्यागत. एखादा क्षण असा तुझ्या सोबत मिळतो, तृप्त वाटते अख्खे जीवन जगल्यागत, तृप्त वाटते अख्खे जीवन जगल्यागत. वेळी शिकावे अरे बाष्पीभवन, वेळी शिकावे अरे बाष्पीभवन, जर थांबले वाहने साचू नये. वेळी शिकावे अरे बाष्पीभवन, जर थांबले वाहने साचू नये. किती गूढ अर्थ आहे बघा, फार सुंदर लिहिलेला आहे आणि सगळ्यांना कळेल अशा सोप्या भाषेत, पण काहीतरी वेगळं, फार सुंदर लिहितात.